ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 6 सप्टेंबर 2024 शुक्रवार, भाद्रपद मास शुक्ल पक्ष तृतीया, हस्त नक्षत्र, शुक्ल योग आणि गरकर्ण. मित्रांनो, आज हरतालिका. हरतालिकेचे खूप महत्व आहे मित्रांनो. ज्या मुलींचे लग्न कार्य होत नाहीये त्यांनी जर हरतालिकाची पूजा व्यवस्थित केली तर विवाह कार्यामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतात आणि त्यांचे विवाह कार्य ठरतात. कारण थोड्या परंपरानुसार, थोड्या कुटुंबात परंपरेनुसार लहानपणापासूनच थोड्या मुली हरतालिकाच्या पूजा करतात, त्यांचाही त्यांना विशेष फल नंतर प्राप्त होतं. त्यामुळे आजच्या हरतालिकेची पूजा नक्की आपण करा, त्याचे फल प्राप्त करून घ्या. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन. मेष राशी, खाद्यपदार्थ किंवा खाद्यपदार्थासंबंधित आपला जर एखादा व्यवसाय असेल तर त्याच्यात आपल्याला नक्कीच लाभ होतील, फायदा होईल, यश मिळेल. वृषभ राशी, दुसऱ्याची केलेली थट्टा किंवा मस्करी, वय न पाहता केलेली आपण एखादी गोष्ट कदाचित आज आपल्याला अंगलट येऊ शकते आणि त्याचा आपल्याला मोठा मानसिक त्रास व अपमान सहन करावा लागू शकतो. मिथुन राशी, एखादी जुनाट व्याधीतून आपल्याला मुक्तता होऊ शकते, ताणतणावातून मुक्तता होऊ शकते, मनशांती लाभेल. कर्क राशी, जवळील व्यक्तीशी मनातील कष्ट किंवा त्रास बोलून दाखवल्यामुळे कदाचित आज आपल्याला मनशांती मिळेल, विचारांची घेवाणघेवाण करता येईल. सिंह राशी, कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती किंवा कामावरील वरिष्ठ असतील त्यांची मर्जी राखा, त्यांचा मान सन्मान करा, यातच आपले हित असेल. कन्या राशी, आलेले संकट किंवा त्रास आज मित्रांच्या साहाय्यामुळे दूर होतील, चिंता नसावी, मित्रांची उत्तम साथ लाभेल. तुळ राशी, जुने जमिनीचे व्यवहार जे पूर्ण होत नव्हते त्या संबंधित येणाऱ्या अडचणी ज्या आहेत होत्या त्या दूर होतील, आपल्याला न्याय मिळेल, फायदा होईल. वृश्चिक राशी, रक्तासंबंधित किंवा रक्तदाबासंबंधित एखादा जो आजार होता त्याबद्दल वेळीच उपचार घ्या. कदाचित अशा आजारामुळे पुढे जाऊन त्रास वाढू शकतो किंवा जुनाट व्याधी वाढू शकतात.
धनुराशी, आयुष्यात घडलेल्या एका घटनामुळे कदाचित आपल्या मनावरती परिणाम होऊ शकतो, त्याचा आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो, नैराश्य सुद्धा येऊ शकते. परंतु असे न करता आपण सावध राहून नैराश्य बाळगता त्याच्यातून लवकरात लवकर बाहेर येण्याचा प्रयत्न करा, अन्यथा त्याचा मानसिक त्रास वाढू शकतो. मकर राशी, क्षणिक सुखासाठी जे घेतलेले निर्णय किंवा एखादी केलेली गोष्ट कदाचित आपल्याला नुकसानदायी ठरू शकते, सावध राहा. कुंभ राशी, नकारात्मक विचार करणाऱ्या लोकांपासून दोन हात लांबच राहा. अशा विचारांचा आपल्या मनावरती, शरीरावरती परिणाम होऊ शकतो. मीन राशी, कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. अभ्यास करा, अभ्यास करूनच बोला आणि कृती करा. आजचा दिवस 12ही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.